नमस्कार मंडळी सुनी सुनी हो मी सुनील आपण पाहता सुनील न्यूज संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होत आहे वाल्मिकाच्या कार्यकर्त्याची दहशतही आपल्याला पाहायला मिळत आहे तर मंडळी पहा तुम्ही काय आहे संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग हॅलो कोण बोलत रमेश नागर कोण बोलता आता आमलेला फोन कोणी केला मी मी मग काय केलं त्याने काय लेटर केलं टाईप वगैरे शहाने शाह करून हे करायचं ना पण ते लेटर कुणी दिले ते माझा भाऊ बोलतोय ते लेटर कोणी दिलं आमचं फेक अकाउंट बनवलंय आणि ते ऐकून ना पाठवलंयकून काय म्हणतो ऐकून घ्या शिवाय देऊ रे तुला अजून सांगतो मी ऐकून घे ऐक सांग ऐक ना बोला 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 तुमचं काय काय झालं मी काय म्हणतो शहानिशा करून आपलं हे करायचं ना ऐका ना मी ठीक आहे त्या व्यक्तीने मला सांगायचं ते आंबले ना आव ऐका ना मी तुम्हाला मी तुम्हाला काय वाईट ना माझं ऐकून घ्या अगोदर तुम्ही सोशल मीडिया मध्ये मार्केट मध्ये फेक अकाउंट किती बनते बनतात फेक अकाउंट ऐकून घ्या बरोबर आहे का ऐका बरोबर आहे का बरोबर आहे का नाही फेक अकाउंट बनतात का नाही आता काल बी काय प्रकरण झालं काल ऐकून घ्या ह्याचं प्रकरण तेलगावच तेलगाव माझं गाव तुम्हाला माहित असेल हा माहिती आहे सगळं व्यक्ती होती ते मला म्हणला त्याने रिक्वेस्ट केली ऐकून के का मी त्या चांगलं बोललो बर त्याने काय केलं त्याचं बी अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी त्याच्यावरनं त्याने शिव्या दिल्या बरं ते शिव्या द्यायना का त्याचा विषय नाही बर का मागं बी चार वेळेस त्याच अकाउंट हॅक केलं तसं कसं होऊ शकतं आपण सायबरला सायबरला ना, ना। त्याच्यामुळे फोन करून विचारायचं असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिले का तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून काही पण करू शकतो व्हायरल करू शकतो का नाही हो मग तुमचं नाव आणि मी शिक्का त्याच्यावर शिक्का का काही बघा नाही एकदा तुम्ही शिक्का नाही त्याच्या सही नाही केलेली मग तुम्ही हे शान सर करायचे असते सर काय असत समोरून फोनवर फोनवरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे किती मोठा आहे विषय नाही मग कधी पण आहे ना सोशल मीडिया ऐका ना कधी पण सोशल मीडिया हँडल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे आता कालच्याला संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा ते धनंजय मुंडे नाही म्हणले की बाबा याच आपल्या ऐका ना माझा ऐका ना बीडचा बिहार झाला म्हणजे काय तुम्ही काय बीड दिल तर फक्त खून होतात का बरोबर आहे का जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी ऐकलं नाही तोपर्यंत संदीप तो पर्यंत हे स्टेटमेंट वळलेलं तोपर्यंत संदीप ला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत कमेंट करणार नाही बरोबर आहे का बरोबर हा मग तसंच असतं ना मग तुम्ही अगोदर शेशा करायची असते बाबा या सरपंचांनी खरंच लिहिलं असल का नसन लिहिलं अहो सकाळी उलट पुलट शिला जाऊन सांगितलं आम्ही किती ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीचं व्हायरल झालंय सगळं पत्र हे आमचं पत्र नाहीये उलट जाऊन सांगितलं आम्ही पोलिस स्टेशनला चालतंय चल जाऊ द्या तुम्ही काय नाही केलेलं ते अहो आम्ही ऐकून घ्या ऐकून घ्या ते तसं नका सांगू ऐकून घ्या ना मी तसं नाही म्हणत त्यांना मला थोडं राग शांत करा आता मी बोललो ते भावनेचे भरे तुम्हाला बोलून गेलो असतो ऐकून घ्या पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला का कोणता केला तिथे नाही नाही आम्ही आता आमच्याच गावात पोलीस स्टेशन आम्ही गुन्हा दाखल केला जाऊन दा सांगितलं नगरच्या बाण्ड्री वरती नाही आपलं पोलीस स्टेशन काय म्हणले नगरच्या बांड्री वरती आपलं गाव अंबोरा हो हो आता आम्हाला जर आम्ही ऍक्च्युली सारांगी पाटलाचं खूप मोठं काम केलेलं आहे नाही असू द्या मी काय तसं नाही पाटलाचं काय आपलं काय त्यांचा काय विषय नाही बरोबर आहे नाही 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 माणूस समाजासाठी माणसाला पण हे योगदान देणं काळाची गरज आहे नाही प्रॉब्लेम असा झालेला आहे आपल्या मतदारसंघात सगळं मराठी वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदारसंघात मराठवाड्यात चालू झालं बीड जिल्ह्यात जास्त आमच्या नावाने अशी पत्र पित्र भरपूर व्हायरल होत नाही का बरोबर मग त्याचं फोटो वाटलं ऐकून घ्या हा बीडला ज्यावेळेस मनोजी पाटलाची सभा होती हां रॅली होती त्यांची बरोबर हां त्यावेळेस मी स्वतः सत्तावीस हजार रुपयाचं मी पाणी वाटलं इथं तुम्हाला एक सांगतो आपण ते जातीभेद करत नाहीये त्याचा विषय नाही हा म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय रंग देण्याचा उपयोग नसतो ह्याच्यामध्ये बरोबर आणि असा विषयच नाही आम्हाला काहीच मतलब हे बघा आम्ही समाजासाठी एकदम आमचे शंभर टक्के बांधलेत आम्ही बरोबर आमच्या सामानवाडी शंभर टक्के आम्ही बांधले तर आता मला काय म्हणायचं तिथं एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची जरूर नाही पत्र द्यायची तिथं आमच्या हे बघा एवढे मंत्री बिंत्री संत्री येऊन गेले तिथं त्यांच्या गुन्हा दाखल होऊ शकतो त्यांच्या बघते आमच्या सरपंचा लेटरने काय इफेक्ट होणार आहे का नाही तुमचं व्हायरल झालंय पाहिजे अहो पण आमची सही नाही काय नाही आमचं लेटर पत्र बनवून व्हायरल केलं ते सेम तसच आमचं ते लेटर लेटरपॅड आहे का ते हा सेम तसंच म्हणून व्हायरल केले ते पाहिजेत असेल मी काय म्हणतो तुम्हाला त्याच्यामुळे क्लॅरिफिकेशन दिले ना तुम्हाला मी बरोबर बरोबर आणि जर आम्हाला जर करायचं असतं तर मला काय म्हणायची आवाल केला डायरेक्ट म्हणलं आम्ही केलं व्हायरल म्हणून ते पत्र बरोबर आहे बरोबर आणि सई शिक्का सगळ्यात मोठं सई शिक्का जर असं मग थोडस जबाबदार होतो आम्ही पण अहो असं तर कुणी पण काय करुणी तुम्हाला तुम्हाला वाटलं पोस्ट टाकतो बर का तेलगावची कालची बर का मी त्याला बोलले तर टाकतो तुम्हाला मी माणसाने रिक्वेस्ट केली मला बरं का सर म्हणाला हे लोक माझं हॅक करून अकाउंट आता तुम्हाला जर फोन करून अचानक जर माणसाने अरे तुझ्याची भाषा केली उद्धव बोललं तर माणसाला जाऊ जाऊ दे काय माफ करा म्हणा सरला त्या सरपंचा आमच्याकडनं ते भावनेचे बरेच आम्ही बोलून त्याचा विषय वेगळाच बर का पण तसं वाटणार ना कुणाला माझ्या जागेवर तुम्ही जरी असते शंभर टक्के वाटणार मी काय म्हणतो समजून घ्या मी पण जसं कसं प्रत्येकाचा स्वभाव माझ्यासारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी बरोबर आहे माझ्या जागेवर जरी तुम्ही असते हो तरी तुम्हाला व्यासच वाटलं असतं थोडक्यात मी म्हणतो चारंगी पाटलावर कुणी बोलून दाखवा मी सांगतो काय त्याला बरोबर आहे ना बोलून नका कुणी पण मग बघून आपण काय ते पण तुमचं बरोबर आहे त्याची त्याची भावना असती त्याची प्रतिष्ठा असते त्या पण तुम्ही फक्त काय रिएक्ट डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं असं तुम्ही काय करता व्यवसाय सर आमचा सगळा रिसॉर्ट आहे कृषी मॉल आहे आमचं स्टील तुमचं काय काम मी शेळी पालनाचं कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा केंद्रामार्फत बीड मधून बरोबर बीड मधले जरांगे पटला जेवढे जेवढे कार्यकर्ते ना सगळ्यांना आमले कोण आहे सगळे सांगतील तुम्हाला चालते चालतंय शंभर टक्के भेट घेऊ माझी व्हिजिट वगैरे असते नगरला वगैरे भेट अडचण नाही कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का तुम्ही बोलले नसते ऐकून घ्या बरोबर आहे आणि मी आता मी तर त्यांना बोलून गेलो त्याचा विषय नाहीये बरोबर आहे पण जर ते आपलं जर हे नसतं झाली